हॅलो फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या आणि शहरापासून दूर एका गावात असलेल्या स्वामींच्या मठात घेऊन जाणार आहे. पनवेल शहरापासून साधारण आठ किलोमीटर अंतरावर माणघर हे गाव आहे आणि ह्या गावातच स्वामींचं सुंदर आणि शांत ठिकाणी हे मठ आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही नवी मुंबईमधील कामोठेपासून प्रवासाला सुरुवात केली. कामोठेपासून या मठापर्यंतचे अंतर आठ किलोमीटर आहे. मठाच्या लोकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मठापर्यंतचा सुरुवातीचा रस्ता चांगला आहे, पण शेवटचा दोन किलोमीटरचा रस्ता थोडा कच्चा आहे. साधारण वीस मिनिटांमध्ये आपण मठापर्यंत पोहोचतो. पोहोचल्या पोहोचल्या मठाचा परिसर पाहूनच खूप प्रसन्न वाटले. मठाच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या भेटीचा देखावा आणि सोबत मावळे शिल्पकृतीमध्ये पाहायला मिळतात. बाजूला एक हत्तीचे खूप आखीव रेखीव शिल्प आहे. आत प्रवेश केल्यानंतर समोरच एक गाय वासराचे शिल्प पाहत राहावेसे वाटते. थोडं पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला एक मंदिर आहे. त्यात गणपती बाप्पा, शंकराची पिंड, हनुमान यांच्या मूर्त्या आहेत. या सर्व मूर्ती पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जाते.
मठाच्या डाव्या बाजूला मैदान आहे. दर गुरुवारी हे मैदान गाड्यांच्या पार्किंगमुळे अर्ध्यापेक्षा जास्त भरून जाते. बहुसंख्य लोक गुरुवारी दर्शनासाठी येतात. मैदानाला लागूनच एक शाळा आहे आणि त्यामागे एक रिसॉर्ट आहे. शाळेच्या मागच्या बाजूला भाविकांसाठी जेवणाची व्यवस्था आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. मठाच्या उजव्या बाजूला मोकळी जागा आहे, तिथून मठाच्या मागे जाता येते. बाजूला उंच झाडे आहेत. आता आम्ही मठामध्ये जायला निघालो. समोरच कासवाची मूर्ती आहे. नमस्कार करून आत गेलो. हे मठ कौलारू आहे आणि छताला आतमधून लाकडी बांधकाम आहे. आत प्रवेश केला की खूप शांतता वाटते. मनातली सगळे विचार नाहीसे होतात. मन एकदम प्रसन्न होऊन जाते. मठात प्रवेश केल्यानंतर समोर दिसते ती स्वामींची सुबक मूर्ती. मूर्ती इतकी रेखीव आहे की मूर्तीकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की स्वामी आपल्याकडेच पाहत आहेत आणि सांगत आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढी सुंदर मूर्ती आहे की स्वामींकडे पाहतच राहावंसं वाटतं.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता Shree Swami Samarth Shree Swami Samarth. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता Shree Swami Samarth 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 Shree Swami Samarth.
आतल्या भिंतीवर स्वामींचा तारक मंत्र, स्वामींचा फोटो, तुकाराम महाराजांचा फोटो, तसेच साईबाबा, गजानन महाराज, श्री दत्तगुरू, संत ज्ञानेश्वर आणि समर्थ रामदास व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटो फ्रेम्स आहेत. कोपऱ्यामध्ये भिंतीवर जपमाळा ठेवल्या आहेत. वरच्या बाजूस छताला एक कप्पा बनवलाय, त्यात चारही बाजूला स्वामींचे फोटोज आहेत.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर, परम ईश्वरा Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका
स्वामींपुढे डोकं टेकून थोडा वेळ त्यांच्यासमोर बसलो. एवढं शांत वातावरण होतं की आलेला क्षीण अगदी नाहीसा होऊन गेला. बराच वेळ स्वामींपुढे बसलो.
Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth,
प्रसाद खाल्ला आणि जाण्यासाठी निघालो. खरं सांगायचं तर इथून जाण्याची इच्छाच होत नव्हती. स्वामींचा आशीर्वाद घेऊन बाहेर निघालो.
Swami Samarth.
मठाच्या मागील दरवाजातून बाहेर आल्यानंतर समोरच जेवणाची आणि महाप्रसादाची व्यवस्था आहे. दर गुरुवारी रात्री महाप्रसाद असतो. गुरुवारी खूप मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येतात. तसेच दूरवरून येणाऱ्या भाविकांसाठी दररोज जेवणाची आणि नाश्त्याची सोय येथे आहे. आता आमची परतीच्या प्रवासाची वेळ झाली. मन प्रसन्न करून आणि मनामध्ये स्वामींना साठवून आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि स्वामींचा मठ कसा वाटला? तुम्हीसुद्धा एकदा या मठात नक्की या. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसोबत.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर.